नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज बघणार आहोत की कोणत्या ठिकाणास पाऊस पडण्याची शक्यता आहे दुपारनंतर. तर आता वाजलेले आहे 2, तर आज 16 तारीख. तर व्हिडिओला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपण जाऊया पुढे. तर जसं की मित्रांनो, मुंबई, सांगली, पणजी, हुबल्ली, रत्नागिरी, डोपली, सातारा, पुणे, अकलूज या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पालघर, नाशिक, वलसाड, सुरत या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर सातारा, सांगली, विजयपूर, कोकाक, बालकोट, पणजी, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कर्नूर, कोझिकोड, कोयंबतूर, तर कोच्ची या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद, रामगुंडम, नांदेड, औरंगाबाद, लोणार, तर मुंबईजवळ कराड, विटा, सातारा या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर पुणे, खेड, खोपली, कल्याण, जुन्नर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर अहमदनगर या भागात पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर बीड, पिठाण या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर श्रीरामपूर आणि औरंगाबाद या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर गोरेगाव या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर बारामती, करमाळा या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर बार्शी या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर मित्रांनो, नांदेड, बीड, परील या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर आपण बघूया की 5 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. तर डोपली आणि गोरेगाव या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर पणजी या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर इगतपुरी, कल्याण, सातारा या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर खोपली, खेड या साईडला पण आपल्याला पाऊस दिसत आहे. तर मित्रांनो, नाशिक, औरंगाबाद, जळगाव, अकोला, नांदेड या साईडला आपल्याला जास्त जास्त प्रमाणात पाऊस दिसत आहे. तर इंदोर, भोपाळ या साईडला पण आपल्याला जास्त प्रमाणात पाऊस पडताना दिसत आहे. तर मित्रांनो, रामगुंडम या साईडला पण आपल्याला संध्याकाळी 6च्या सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर धनबाद, कोलकाता या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर भागलपूर, पटना, मऊ या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर राजाशाही, कोरबा, जगदलपूर या साईडला पण आपल्याला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर फैजाबाद, कानपूर, सीतापूर, बरेली, आग्रा, नवी दिल्ली या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर झाशी, कोटा या साईडला आपल्याला प्रमाणात कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर जगदलपूर, भोपाळ, इंदोर, तर कोटा, उदयपूर या साईडला पण आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर आपण संध्याकाळी 10 वाजेनंतर पावसाचा अंदाज कसा राहणार आहे ते बघूया. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आपण जाऊया पुढे. तर मुंबई या साईडला आपल्याला पाऊस कमी होण्याचा प्रमाण दिसत आहे. तर काही ठिकाणास वादळी वारेसुद्धा दिसत आहे. तर मुंबई, पुणे, सातारा या भागांमध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. तर सोलापूर, कलबुर्गी, बिदर, हैदराबाद, रत्नागिरी, डोपली या साईडला पण आपल्याला कमी स्वरूपात दिसत आहे. तर सिरसी या साईडला आपल्याला जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर मंगळुरू या साईडला पण आपल्याला जास्त स्वरूपाचा अंदाज आहे पाऊस पडण्याचा. तर कर्नूर या साईडला पण आपल्याला पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. पुन्हा बघूया की उद्या 17 तारखेला वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.